नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कुणाल सर अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं बघितलं होतं सह्याद्री आणि त्याच्या उपरांगा. पण आज आपण बघणार आहे त्या उपरांगेमधून कोणती नदी, म्हणजे दोन उपरांगेला कोणती नदी वेगळी करत आहे ते आज आपण बघणार आहे. बघा, चला तर मग आपण सर्वात आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या हातावरच सह्याद्री सह्याद्री पर्वत आणि त्याच्या उपरांगा आहे आणि जो अंगठा आहे तो आहे विंध्य पर्वत, हे आपण मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलं आहे. जर ज्यांनी कोणी मागचा व्हिडिओ नसेल बघितला त्यांनी तो पहिल्यांदा तो व्हिडिओ बघा आणि त्यानंतर हा व्हिडिओ बघा, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला जास्त समजेल. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की विंध्य पर्वत विंध्य पर्वत हा मध्य प्रदेशमध्ये आहे. या विंध्य पर्वताच्या दक्षिणेकडून एक नदी वाहत आहे, ती नदी म्हणजे नर्मदा नदी. ही जी नर्मदा नदी आहे, बघा कोणती नदी, नर्मदा नदी. ही जी नर्मदा नदी आहे ती भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. नर्मदा नदीच्या दक्षिणेकडे जे पर्वतरांग आहे त्या पर्वतरांगेचं नाव सातपुडा पर्वतरांग आहे. त्या सातपुडा पर्वतरांगेच्या दक्षिणेकडून जे एक नदी वाहत आहे त्या नदीचं नाव आहे तापी नदी. कोणती नदी? तापी नदी. त्या तापी नदी जी आहे ती महाराष्ट्रातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. तापी नदीच्या दक्षिणेकडे जे पर्वतरांग आहे ती आहे सातमाळ अजिंठा. सातमाळ अजिंठा जी पर्वतरांग आहे त्याच्या दक्षिणेकडे एक नदी आहे, त्या नदीचं नाव आहे गोदावरी नदी. गोदावरी नदी. आणि ही जी गोदावरी नदी आहे ती म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात लांब पूर्ववाहिनी नदी आहे. गोदावरी नदीच्या खाली जे पर्वतरांग आहे त्या पर्वतरांगेचं नाव आहे हरिश्चंद्र बालाघाट. हरिश्चंद्र बालाघाट पर्वतरांगेच्या खाली एक नदी आहे, त्या नदीचं नाव आहे भीमा नदी. कोणती नदी? भीमा नदी. आता ही जी भीमा नदी आहे, भीमा नदीचा उगम तुम्हाला माहितच आहे, भीमाशंकर पुणे. या भीमा नदीच्या दक्षिणेला अति दक्षिणेकडचं म्हणजे सह्याद्रीच्या सर्वात खालची पर्वतरांग आहे, त्या पर्वतरांगेचं नाव आहे शंभू महादेव. आणि शंभू महादेवच्या दक्षिणेला एक नदी आहे, तिचं नाव आहे कृष्णा नदी. आणि ही जी कृष्णा नदी आहे, कृष्णा नदीचा उगम कुठे आहे ते म्हणजे महाबळेश्वर सातारा. ओके, तर आता तुम्हाला प्रश्न कसा येतो? प्रश्न असा येतो की दोन पर्वतरांगेला कोणत्या नदीनं वेगळं केलं आहे. म्हणजे समजा तुम्हाला जर प्रश्न आला की सातपुडा आणि सातमाळ अजिंठा याला कोणत्या नदीने वेगळे केले आहे, तर तुमचं उत्तर काय राहील? तापी. तुम्हाला जर प्रश्न आला सातमाळ अजिंठा आणि हरिश्चंद्र बालाघाट या दोन पर्वतरांगेला कोणत्या नदीने वेगळे केले आहे, तर गोदावरी. आणि फिरून जरी प्रश्न आला तुम्हाला की भीमा नदीने कोणत्या दोन पर्वतरांगेला वेगळं केलं आहे, तर आपल्याला माहित असलं पाहिजे हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव या दोन पर्वतरांगेला भीमा नदीने वेगळे केले आहे. असेच तुम्हाला इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.